akola जिल्ह्यातील अकोट उपविभागातील दोन गुन्हेगारांना जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पदभार स्वीकारल्यापासून गुन्हेगारांना स्थानबद्ध करण्याचे आणि तडीपार करण्याचं सत्र सुरू केल्यानं गुन्हेगारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. लोकसभा निवडणुकीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीरतेनं घेत अकोट उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांनी निवडणूकपूर्व हद्दपारीचं सत्र सुरू केलं आहे. आतापर्यंत 5 जणांवर कारवाई झाली आहे. याशिवाय अजूनही गुन्हे करणारे आणि कारवाईस न जुमानणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर येणाऱ्या काळात MPDA अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. यामुळे गुन्हेगार चांगलेच धास्तावले आहे. हिवरखेड पोलीस ठाणे हद्दीतील राधेश्याम केशव म्हसाये आणि अमोल चंद्रभान पाटोळे या दोघांना एका वर्षाकरिता हद्दपार करण्यात आला आहे.